संमेलनाचे अध्यक्ष विश्वासराव पाटलांनी महाराष्ट्राच्या आले अनेक जिल्ह्यांमध्ये पुस्तकांची दुकानं नाहीत अशी खंत भाषणात व्यक्त केली. एस टी स्थानकांवर पुस्तकांच्या दुकानांसाठी स्वस्त दरात जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आपण केली आहे. येत्या काही दिवसात हे आपल्याला निर्णय झालेला दिसेल. मी तात्काळ परिवहन मंत्र्यांना सांगतो आणि आपली ही भूमिका जी आहे, आपली भावना आहे, त्यासाठी जागा उपलब्ध देण्याचा निर्णय देखील आपण घेऊ. करतो बघतो वगैरे काय आपण करून टाकूया. करतो बघतो पाहतो हे आमचे शब्द डिक्शनरीमध्ये नाही आहे. No reason, on the spot decision. तुम्हाला ती जागा मिळून जाईल एस टीच्या सर्व आवारामध्ये. आणि म्हणून त्यामुळे निश्चित राहा, तुम्ही मराठीचा झेंडा घेऊन पुढे निघालो आणि म्हणून मी आपल्यासोबत, आमची सर्व व्यासपीठावरची मंडळी आपल्यासोबत आहे.